वक्फ संशोधन विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर झाल्यानंतर मुस्लिम समाजामध्ये दोन गट तयार झाले आहेत. एकीकडे आज देशभरात आंदोलन करून विधेयकाचा विरोध करण्यात आला, तर दुसरीकडे मुंबईमध्ये मुस्लिम राष्ट्रीय मंचच्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवत आणि सरकारचे आभार मानत वक्फ संशोधन विधेयकाचे स्वागत केले. याचा अधिक आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी प्रियंका सिंग यांनी, पाहूयात.
वक्फ बिल अमेंडमेंट झाल्याने आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये मुस्लिम राष्ट्रीय मंचच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी या मंचचे संयोजक आहेत. सर, काय सांगाल, कशी भूमिका आहे आणि किती आनंद झालाय, काय सांगाल?
हे जे लोकसभा आणि राज्यसभामध्ये दोन्ही ठिकाणी हे बिल अमेंडमेंट झालं, याचा खूप आनंद आहे. कारण आम्ही जमिनीवर काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही इथे पाहिले की कित्येक जणांची जमीन याच्यात वक्फमध्ये झालेली आहे, म्हणजे सरकारी जमीन तर पाहिलेली आहे, मुस्लिमांची जमीन सुद्धा वक्फमध्ये गेलेली आहे. आणि काही लोकांची आपण ऐकतोच आहोत की तमिळनाडूमध्ये आहे किंवा लातूरमध्ये गावच्या गाव वक्फमध्ये चढवलं गेलं आहे. तर या जुन्या ऍक्टमध्ये जे चुकीच्या गोष्टी होत्या त्या गोष्टी याच्यामध्ये अमेंडमेंट झाल्यामुळे खरं तर मुस्लिम समाजाला खूप याचा फायदा होणार आहे. म्हणजे जसं सच्चर कमिटीने म्हटलं होतं की आपल्या वक्फ बोर्डाकडे 9 लाख एकर जमीन जर रजिस्टर आहे तर त्याच्यामध्ये 15,000 करोड उत्पन्न आलं पाहिजे असा त्यांनी अंदाज बांधला होता. म्हणून तो म्हणतो 15 लाख, 15,000 नाही, 10 करोड जरी आलं किंवा 5 करोड जरी आलं, 5,000 करोड जरी, तरी मुसलमानचं भरपूर त्याच्यामध्ये उद्धार होऊ शकतो. काय युनिव्हर्सिटी निघू शकते, कॉलेज निघू शकतं, MIDC निघू शकते, काय उद्योगांना चालना देण्यासाठी ते मुस्लिमांना फंडिंग करू शकतात. अशा बऱ्याच गोष्टी या माध्यमातून होऊ शकतात आणि त्याचा बराच रास्ता याच्यातनं मोकळा झालेला आहे असं मला वाटतं.
सर, कुठे ना कुठेतरी हे पहिलं व्हायला पाहिजे होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
खरं पहिलं म्हणजे अगदी जेव्हा मुळात हे जे आलं ऍक्ट वगैरे, तो इंग्रजांनी आणला होता. त्यानंतर आपण 1953-54 मध्ये त्याचं अमेंडमेंट केलं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आणल्या. परत मग वेगवेगळ्या अमेंडमेंट होऊन आता हे नवीन अमेंडमेंट झाले. खरंच काँग्रेसला जर चांगलं मुसलमानांचं करायचं असतं तर त्यांनी तेव्हाच चांगलं केलं असतं. तुम्ही पाहताय की कित्येक लोकांनी काँग्रेसच्या किंवा राष्ट्रवादीच्या किंवा पॉलिटिशियन्सनी त्यातनं जमिनी विकत घेतल्या, म्हणजे प्राईम प्राईम लोकेशन्स विकत घेतल्या आणि तिथे हॉटेल्स बांधले, तिथे त्यांचे बंगले बांधले किंवा त्याचं कमर्शियलायझेशन केलं. पण त्याच्या बदल्यात त्यांनी मुस्लिम समाजाला काही दिलं नाही. ज्या लोकांनी अल्लाच्या वाटेमध्ये अल्लासाठी जमीन वक्फ केली होती आणि अल्लाह सांगतो त्याप्रमाणे, मोहम्मद रसूल सल्लम ज्या सांगतात त्याप्रमाणे काम व्हावं असे त्यांना देणाऱ्यांना, वाकिफ जो देणार आहे, डोनर आहे, त्याला असं वाटतं चांगलं काम व्हावं. पण अशा प्रकारचं काम कुठं होताना दिसलं नाही. मुंबईमधल्या पण वेगवेगळ्या ट्रस्ट बघाल तुम्ही, त्यांच्या जमिनी हडपलेल्या आहेत. काही मुसलमानांनी हडपल्या, काही दुसऱ्या समाजाने त्याच्यावर डल्ला टाकलेला आहे. पण असं दिसत असताना त्याच्यावर जो रेग्युलेशन आहे ते आता कलेक्टरमुळे होणार आहे आणि कलेक्टर एक पॉवरफुल व्यक्ती आहे आणि कलेक्टर ह्या चांगल्या याच्यामध्ये चांगले डिसिजन घेऊ शकतो. कलेक्टर हा आन्सरेबल असतो, अकाउंटेबल असतो. ते असल्यामुळे, कलेक्टर सगळे असल्यामुळे त्याच्यामुळे चांगलं काम होईल असं आम्हाला या बिलाचाही चांगलं अमेंडमेंट याच्यामध्ये केलेलं आहे असं वाटतं.
सर, राज्यसभेत आणि लोकसभेत त्याच्या वक्फ बिलच्या समर्थनात पण आणि विरोधात पण मतं पाडली गेली आणि कुठे ना कुठेतरी आता पुन्हा मुस्लिम समाजामध्ये एक गैरसमज पसरवत आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
मला वाटतं राज्यसभा आणि लोकसभा दोन्ही ठिकाणी या विषयात जास्तच मतं पडलेली आहेत, त्यामुळेच हे जे बिल आहे ते संमत झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, समाजामध्ये जर तुम्ही बघाल तर काल बऱ्याच लोकांनी अमेंडमेंट केलं, सॉरी, बऱ्याच लोकांनी कॉल दिला होता की जुम्मा की नमाज के बाद प्रोटेस्ट करना है. तर मला वाटतं मी news चॅनल बघत होतो, 3-4 ठिकाणी, कलकत्ता, मेरठ आणि I think अहमदाबादमध्ये, तिथेच या ठिकाणीच मी पाहत होतो. बाकीच्या ठिकाणी तुरळक कुठेतरी झालेलं आहे. याचा अर्थ असा आहे की लोकांनी याला एक्सेप्ट केलेला आहे. लोकांना वाटतंय की अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज होतील की ज्याच्यातनं या ऍक्टमुळे रेग्युलेशन होईल आणि त्यातनंच मुस्लिम समाजाचा उद्धार होईल असं वाटतं.
सर, श्रेय कोणाला देतात आणि कशा प्रकारे आपण स्वागत कराल यावी?
याचं श्रेय या विषयात ऍक्टिव्हली काम करणाऱ्या विविध संघटना आहेत, त्यांनी वेळोवेळी सरकारला याच्याबद्दल सजग केलेलं आहे. मुस्लिम समाजामधले कित्येक ऍक्टिव्हिस्ट याच्यामध्ये काम करत होते. म्हणजे मुस्लिम राष्ट्रीय मंचने कित्येक वर्ष याच्यामध्ये सरकारला सातत्यानं सांगत राहिलेली आहे, सरकारच्या वेगवेगळे पत्रव्यवहार केलेले आहेत. अशा सगळ्या लोकांचं या लोकांना श्रेय आहे. आणि या लोकांची हे सगळे विषय व्यवस्थितपणे ऐकून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी आली होती त्यांनी जवळजवळ 97 लाख या विषयातले ॲप्लिकेशन रिसीव्ह केलेले आहेत. कितीतरी डेलिगेशन, 2-2.5 हजार डेलिगेशन त्यांना भेटलेले आहेत, स्वतः मंत्र्यांना भेटलेले आहेत, त्या जगदंबिका पालना भेटलेले आहेत किंवा सगळ्या मेंबर्सना वेगवेगळे भेटलेले आहेत. पण या जॉईंट पार्लमेंटरी कमिटीचाही मी आभार मानतो की यांनी या विषयामध्ये खूप मेहनत घेतली आहे. मग ती अपोजिशनची असो किंवा सत्ताधारी असो, त्यातले सर्वांनी खूप चांगलं काम केलं आणि चांगल्या प्रकारचं अमेंडमेंट याच्यामध्ये होऊन बिल संमत झालं. त्याच्याबद्दल सरकारचं मुख्यत्वे आभार की त्यांनी याच्यामध्ये लीड घेतला. जर त्यांनी बिना जेपीसीचं हे जर होऊ दिलं असतं तर समाजामध्ये बराच किऑस निर्माण झाला असता. त्याचे सगळे स्टेक होल्डर्स जे आहेत वक्फ बोर्डाचे, त्या सगळ्या स्टेक होल्डर्सचं मत ऐकून घेतल्यानंतरच हे अमेंडमेंट झालेलं आहे आणि हे मुस्लिम समाजाच्या भल्यासाठी आणि उद्धारासाठी झालेलं आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत करण्यासाठी. तर हे होते राष्ट्रीय मुस्लिम मंचचे संयोजक, ज्यांनी या बिलचं, वक्फ बोर्डच्या बिलचं स्वागत करत सरकारचे आभार मानले. व्हिडिओ जर्नलिस्ट अब्बासोबत मी प्रियंका सिंग, star maharashtra news, Mumbai.